निवडणूक जसजशी अंतिम टप्प्यात येईल तसतशा नवनवीन घडामोडी घडायला सुरुवात होईल. कोण कुणाबरोबर जाईल याचा कुणालाही थांग पत्ता लागणार नाही. आजच एक मोठा बॉम्ब फुटला. राष्ट्रवादी काँग्रेस अजीत पवार गट शिवसेनेबरोबर गेलेला आहे. त्यांनी शिवसेनेशी हात मिळवली केलेली आहे आणि एक पत्रक काढून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हेमांगीताई पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजीत पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी हेमांगी पाटील यांना मतदान करावं असं तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी आवाहन केलेलं आहे. आता त्या बदल्यामध्ये काय वाटाघाटी झाल्या त्या बंद दाराच्या आड असतील, मात्र वार्ड क्रमांक 12 मध्ये प्रफुल्ल पाटील यांना या घडामोडींचा फायदा होताना दिसतोय. प्रफुल्ल पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. तिथे शिवसेनेचा उमेदवार नाही आणि शिवसेनेची मतं त्यांना हवी होती. आता शिवसेनेनेही त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. म्हणजे वॉर्ड क्रमांक 12 मध्ये शिवसेनेचे मतदार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रफुल्ल पाटील यांना मतदान करतील असं दिसतंय. त्यामुळे आता प्रफुल्ल पाटील यांचं पारडं जड झालेलं आहे. शिवसेनेने सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडी घेतलेली आहे. निलेश सांबरे हे वाड्यामध्ये ठाण मांडून आहेत, घरोघरी जाऊन प्रचार करतायत. अगदीच निवडणूक सुरू होण्यापूर्वी शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे यांच्यासह डझनभर स्थानिक कार्यकर्ते हे घर न घर पिंजून काढत होते. त्यानंतर शिवसेनेचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची एक जाहीर सभा झाली. त्यामुळे वातावरण ढवळून निघालं आणि शिवसेनेने प्रचारात आघाडी घेतली असतानाच आता त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसने हात मिळवणी केलेली आहे. हेमांगी पाटील यांचं पारडं जड झालेलं आहे. महाविकास आघाडीची साथ मनसेने सोडली होती. शरद पवार गट ही त्यांच्यापासून दुरावला आहे आणि शिवसेनेला रोज नव्याने पाठिंबा मिळत आहे. निलेश सांबरे जसजसे शहरामध्ये फिरतायत तस तसा त्यांना पाठिंबा वाढताना दिसतोय. अजित पवार गटाने एकूण 7 उमेदवार उभे केलेले आहेत. त्यापैकी 6 उमेदवार हे शिवसेनेच्या उमेदवारांच्या विरोधात आहेत. इथे मैत्रीपूर्ण लढती होती. जे एकूण 7 उमेदवार जर त्यांचे उभे असले तर उरलेल्या 10 जागांवर त्यांचे उमेदवार उभे नसल्याने तिथे आता ते शिवसेनेच्या वरच्या मतासाठी फायद्याचे ठरणार आहे. म्हणजे हेमांगी पाटील यांना 17 पैकी 17 जागांवर अगदी वाडा शहरातून मतदान होईल असं दिसतंय. म्हणजे शिवसेना वॉर्ड क्रमांक 12 मध्ये बॅकफुटवर होती. आता त्या एका जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने पूर्ण शहरामध्ये हेमांगी ताई पाटील यांना पाठिंबा दिल्याने आता त्यांचं पारडं जड झालेलं दिसतंय. त्यांची लढत उबाठाच्या निकिता गंधे आणि भाजपाच्या रीमा गंधे या दोघींशी होणार आहे. आता या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारेल हे येत्या 2 दिवसातच चित्र स्पष्ट होईल. सध्या तरी शिवसेनेचा प्रचार हा आघाडी घेताना दिसतो आहे.